हॅलो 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 विद्यार्थी मित्रांनो, हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे स्टार्ट करतोय आज क्लास 8 साठी Mathematics या सब्जेक्टला आपण स्टार्ट करणार आहे आणि सेमी इंग्लिश, English medium या दोन्ही क्लाससाठी आपण यूट्यूबवरती हे सेशन घेतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या 8 स्टँडर्डच्या फर्स्ट चॅप्टरचं नाव आहे Rational and Irrational numbers. विद्यार्थी मित्रांनो, हा सेमी इंग्लिश आणि इंग्लिश मीडियममध्ये असलेला टॉपिक आपण मराठीमधून समजून घेणार आहोत. तर चला या स्टार्ट करूया आपल्या या टॉपिकला, ज्याचं नाव आहे Rational and Irrational number. विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं स्वागत करतो. मी आहे AK sir आणि तुम्ही बघत आहात Biokiran प्लॅटफॉर्म. चला तर मग स्टार्ट करूया. बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं जे काही फर्स्ट चॅप्टर आहे तर त्याचं नाव आहे rational and irrational number. Okay, आता रॅशनल आणि इरॅशनल नंबर समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला काही टर्मिनॉलॉजी आपल्या बुकमध्ये दिलेल्या आहेत. तर त्यातली पहिली म्हणजे नॅचरल नंबर्स. आता नॅचरल नंबर्स म्हणजे काय, तर असे नंबर जे आपण नॅचरली यूज करतो काही काउंट करण्यासाठी, जसं की 1, 2, 3, 4, so and so. Okay, so 1 पासून तर 4 पर्यंत किंवा त्याही पेक्षा पुढे आपण काही काउंटिंग करण्यासाठी यूज करतो, म्हणून त्याला म्हणायचं natural number. But whole number जर कन्सिडर करायचं जर म्हटलं, पुढची टर्मिनॉलॉजी आहे होल नंबर. पण होल नंबरमध्ये नॅचरल नंबर प्लस 0 येतो, कारण आता सगळे नंबर, होल नंबरचा अर्थ होतो सगळे नंबर. मग सगळे नंबर जर आपल्याला बघायचे असेल तर त्याच्यामध्ये 0 पण कन्सिडर करावा लागेल. आणि म्हणून नॅचरल नंबर आणि होल नंबरमध्ये एक सिंपल डिफरन्स आहे फक्त, तो म्हणजे 0चा. आणि होल नंबर जे स्टार्ट होतात तर ते होतात 0 पासून. So 0, 1, 2, 3, 4, 5, something like that. Okay, but आता इंटिजर्स म्हणजे काय, तर इंटिजर्स म्हणजे असे नंबर की जे कम्प्लीट असतील. ओके, मग कम्प्लीट नंबर याचा अर्थ ते पॉझिटिव्ह पण असू शकतात, निगेटिव्ह पण असू शकतात. म्हणजे बघा, फॉर एक्झाम्पल इथे एक 0 आहे. आता 0च्या पुढे जर काउंटिंग करायला जर सांगितलं मला तर 1 येतं, 2 येतं, 3, 4, 5, समथिंग लाईक that. पण 0च्या मागे जर जायचं म्हटलं तर येतं -1, is it right? त्याच्यानंतर येतं -2, त्याच्यानंतर येतं -3, त्याच्यानंतर येतं -4, समथिंग लाईक that. म्हणजे 0 हा मिडियल नंबरला आहे, त्याच्या राईट हँड साईडला पॉझिटिव्ह नंबर आहेत म्हणजे 1, 2, 3, 4, 5, आणि लेफ्ट हँड साईडला निगेटिव्ह नंबर आहेत -1, -2, -3, -4, यांना म्हणायचं इंटिजर्स.
आता Rational number म्हणजे काय, तर एखाद्या नंबरला जेव्हा एक डिनॉमिनेटर असतो, ओके, तर तिथे म्हणजे एखादं पूर्ण एक लाइनिंग आहे आणि त्याचं जर तुम्ही डिवायडेशन केलेलं आहे सारख्या पद्धतीने तर त्याला म्हटलं तर Rational number. आता Rational number आपल्याला चॅप्टरचं नावच आहे rational and irrational number, so आपण डिटेलमध्ये एकदा बघूया. बघा इथे दिले Rational number, आपल्या बुकमधलेच मी हा स्क्रीनशॉट दिलेला आहे, इथे बघा बघू शकता तुम्ही. The numbers of the form m upon n. बघा m अपॉन एनच्या फॉर्ममध्ये, आता एम हा इंटिजर्स असू शकतो, एन हा इंटिजर्स असू शकतो, बट एन हा कधी झिरो नसेल. ओके, एन हा कधी काय नसेल, not zero, हा झिरो नसेल कधी. एम झिरो असू शकतो बट एन कधी झिरो नसतो. आता या फॉर्ममध्ये जर एम अँड एन या फॉर्ममध्ये जर हा असेल कुठलाही नंबर तर त्याला म्हटलं तर rational number m upon n. आता इथे खाली आपल्याला दिलंय we have also seen that there are infinite rational number between any two rational number. आता बघा खूप सिंपल करून समजून सांगूया आपण पुढे जेव्हा आपल्याला एक एक्झाम्पल बघायचं आहे तर त्या एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेल, टेन्शन घेऊ नका, खूप सोपी कन्सेप्ट आहे. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, जर Rational number मला बघायचा असेल तर इथे मी सपोज घेतला 2. ओके, जर आता पुढे जर मी घेतलं तर इथे येईल सपोज 3/4, सपोज मी इथे घेतला 5/4, सपोज मी इथे घेतला 20/4, सपोज मी इथे घेतला 35/4. जर सपोज मी इकडे असं घेतलं -2/4 किंवा -6/4, समथिंग लाईक that. जर असे नंबर जर काही असेल तर त्याला म्हणायचं Rational number. आता बघा काही लोकांना क्वेश्चन येईल की सर प्रत्येक वेळेस डिनॉमिनेटर हा 4च असतो का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो, डिनॉमिनेटर हा 4 कंप्लीट म्हणजे एक सारखेच फक्त 4च असा नसतो, तिथे वेगळा नंबर सुद्धा असू शकतो. ओके, बघा आपण एक एक्झाम्पल मध्ये घेऊ म्हणजे तुम्हाला सगळं क्लिअर होईल. बघा आपल्याला पुढे दिलाय to show rational number on the number line. आपल्याला काय करायचंय, Rational number शो करायचे आहेत नंबर लाईन वरती, आणि आपल्याला काही Rational number दिले जसं की 7/3, 2, -2/3. ओके, आता सगळ्याला माहिती आहे आपण जेव्हा ग्राफ काढत असतो तर तेव्हा आपण लाईन काढत असतो. बघा जसं की फॉर एक्झाम्पल मी ही एक लाईन काढली आहे, तुम्ही एखाद्या स्केलनी तुम्ही ही लाईन काढू शकता. ओके, आता लाईनच्या एक्झॅक्ट मध्ये असतो 0.
Is it right? त्याच्यानंतर सपोज मी इथे काढलं 1, सपोज मी इथे काढलं 2, सारख्या अंतरावरती काढतोय. त्याच्यानंतर सपोज ही लाईन पुढे गेली आहे, इथे आलाय 3. त्याच्यानंतर इथे पण मी सारखंच केलंय, -1, सपोज इथे दिलं -2 आणि ही लाईन पुढे अशी नेली आणि इथे काढलं -3. आता बघा, असं जर तुम्हाला आता काय करायचं, नंबर काढायचा. आता नंबर जे आपल्याला विचारले तर ते काढण्यासाठी मी वेगळा पेन सिलेक्ट करतो इथे, म्हणजे कसं तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. ओके, म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन होणार नाही. बघा आता मी रेड पेन सिलेक्ट केलाय. आता बघा आपल्याला काय म्हटलंय, 7/3. तर 3 दिलं इथे. आता 3चा मिनिंग काय होतो, तर दोन नंबरच्या मध्ये 3 पार्ट आहेत. म्हणजे बघा इथे 0 to 1 he position आहे, तर याच्यामध्ये आपल्याला 3 सारखे पार्ट करायचे आहेत. म्हणजे इथे मी केला 1, इथे मी केला 2, हा झाला 3. त्याच्यानंतर परत इथे मी केलं 1 2 3, त्याच्यानंतर मी परत इथे केलं 1 2 3. आता बघा, आता हा वरचा जो 7 नंबर आहे हा मला काउंट करायचा 0 पासून. म्हणजे हा माझा झाला 1/3, हा माझा झाला 2/3, हा माझा झाला 3/3, हा माझा झाला 4/3, हा माझा झाला 5/3, हा माझ्यासाठी झाला 6/3 आणि हा माझ्यासाठी झाला 7/3. सो माझा फर्स्ट नंबर इथे शो झाला. ओके, समजतंय. त्याच्यानंतर आता बघा 2 दिलाय. आता 2 इथे डायरेक्टली दिलाय, म्हणजे 2/3 म्हटलंय का? नाही, फक्त 2 म्हटलंय. 2 तर आपल्याला इथे दिलेलाच ऑलरेडी, म्हणजे तो दाखवण्याची काही गरज आहे का? नाही. आता पुढे आपल्याला दिलंय -2/3. आता -2 दिलंय म्हणजे कुठेही असेल तर 0च्या लेफ्ट हँड साईड. ओके, तर आता बघूया आपण इथे काय आहे. इथे परत काय करायचं आपल्याला, 1 2 3, 1 2 3. आता बघा प्रत्येकाचे कप्पे केले. सो आता इथे काय केलं, इथे 0 आहे, इथे 0 आहे. सो इथे काय येईल, -1/3 आणि इथे येईल -2/3. सो आपलं इथे एक नंबर झाला, इकडे एक नंबर झाला आणि इथे नंबर झाला. सो आपली लाईन ड्रॉ झाली. बस एवढंच करायचं आहे. किती सिंपल आहे बघा विद्यार्थी मित्रांनो. ओके, लक्षात येत आहे तुम्हाला किती सोपं आहे. तुम्ही याची प्रॅक्टिस पण करू शकता. पुढे आपल्याला काही एक्झाम्पल पण दिलेत, आपण ते पण सॉल्व्ह करून बघूया. ओके, समजलं? हे जर एक्झाम्पल समजलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर हे समजलं असेल एक्झाम्पल, तुम्हाला डेमो लेक्चर आवडलं असेल तर आपलं प्ले स्टोअरवरती Biokiran ॲप सुद्धा आहे आणि त्यावरती क्लास 8 साठी इंग्लिश, मॅथ आणि सायन्स हे तिन्ही सब्जेक्ट तुमच्यासाठी 8च्या बॅचमध्ये अवेलेबल करून दिलेले आहेत. सो तुम्ही Biokiran ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये क्लास 8 या टॅबवरती जाऊन तुमचं जे मीडियम आहे तर ते सिलेक्ट करा, मराठी medium, semi English medium, English medium आणि त्यामधला कोर्स तुम्ही परचेस करू शकता. ओके, चला पुढे बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक एक्सरसाइज दिलेली आहे इथे. एक्सरसाइजमध्ये आपल्याला सांगितलंय की 1.1 एक्सरसाइज आहे, तर त्यातला फर्स्ट क्वेश्चन आहे, show the following numbers on the number line, draw the separate number line for each example. आता आपण तिथे एक्झाम्पल होते ते मी स्प्लिट करून घेतले. पहिलं एक्झाम्पल आपल्याला दिलं 3/2, 5/2 and -3/2. Same situation आहे. काय करायचं आपल्याला, तर एक लाईन काढायची, एक लाईन ड्रॉ करायची आपल्याला. सो मी इथे एक लाईन ड्रॉ करून घेतली. ओके, आता एक्झॅक्टमध्ये इथे काय करायचं, 0 द्यायचं. हे सारखे पाहिजे, म्हणजे ग्राफवरती तर ते सारखे येतातच जनरली. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर आपला मोठा नंबर किती आहे सगळ्यात ते मोठं बघायचं. बघा इथे काय तर 5 आहे, याचा अर्थ आपल्याला 0 पासून तर 5 पर्यंत नंबर टाकून घ्यायचे. नाही, इथे तर चुकतात विद्यार्थी मित्रांनो, असं करायचं नाहीये आपल्याला. काय होतं मग त्याच्यामुळे, तर आपला आन्सर चुकण्याची शक्यता असते. त्यामुळे जनरली इथे लोक शांत ठेवून सॉल्व्ह करायचं. बघा काय होतंय, तर इथे जो मी नंबर टाकला 1, इथे नंबर टाकला सपोज 2 आणि इथे नंबर टाकला सपोज 3. त्याच्यानंतर मी इकडे गेलो, इकडे नंबर काय येईल, येस -1, इकडे काय येईल -2 आणि इकडे काय येईल -3. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आता मला काय करायचंय, नंबर टाकून घ्यायचे. जस्ट येलो पेन सिलेक्ट करतोय. बघा आता मला इथे काय म्हटलंय, तर डिनोमिनेटरला काय तर 2 आहे, इथे पण 2 आहे, इथे पण 2 आहे. याचा अर्थ काय, तर एका पार्टमध्ये एका नंबरमध्ये दोन ग्रुप पडलेले आहेत. मग मी इथे काय करेल, बघा इथे 0 आहे, इथे 1/2 येईल, इथे 2/2 येईल, इथे येईल 3/2, इथे येईल 4/2, त्याच्यानंतर इथे येईल 5/2, इथे येईल 6/2. आता मला नंबर किती दाखवायचा आहे, तर मला पहिला नंबर दाखवायचा आहे 3/2. मग 3 मला काउंट करायला, सो 1/2, 2/2, 3/2. सो इथे माझा नंबर येईल 3/2. ओके, त्याच्यानंतर पुढे मला काय म्हटलंय 5/2. आता 3/2 इथे आलाय, हा 4 झाला, इथे काय आलं 5/2. आणि तिसरा नंबर काय दिला इथे -3/2. सो -3/2, -3 कुठे येईल मग, इकडे जाईल. सो इथे येईल -1, इथे येईल -2, इथे येईल -3/2. सो -3/2 हा नंबर इथे येईल. बघा आपली लाईन ड्रॉ झाली, नंबर लाईन. ओके, इतकं सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो.
खूप सिंपल, तुम्हाला इथे काहीही करायची गरज नाही, कुठलंही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही, डायरेक्टली तुम्ही सॉल्व्ह करू शकता. ओके, चला अजून एक एक्झाम्पल सॉल्व्ह करून घेऊ आपल्याला आपल्या एक्सरसाइजमध्ये दिलेलं. बघा इथे एक्झाम्पल काय दिलंय बघा, 7/5 -2/5 and -4/5. Simple काय करायचं आपल्याला, तर एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. बघा आता मी लाईन ड्रॉ करून घेतोय जस्ट सिम्पल. ओके, मी लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर इथे मध्ये काय केलं, 0 केला. ओके, इथे टाकला मी 1, इथे टाकला सपोज मी 2, इथे टाकला मी 3, इथे टाकला मी 4. इकडे काय टाकावं लागेल, -1. Very nice. इकडे काय टाकलं मग -2, इथे काय टाकलं -3, इथे काय टाकलं -4. आता असं काही नाही बरं का, प्रत्येक वेळेस -3 पर्यंतच घ्यायचं किंवा -4 पर्यंत घ्यायचं, तुम्ही 5, 6, 7 कितीपर्यंत पण घेऊ शकता. ओके, पण आपलं एक्झाम्पल इथे सॉल्व्ह होत आहे त्याच्यामुळे मी जास्त मोठं काही घेतलं नाही. ओके, आता आपल्याला काय करायचं बघा, तर एका जागेमध्ये 5 ग्रुप करायचे. म्हणजे बघा 0 to 1 मध्ये आपल्याला किती पार्ट करायचे, 5 पार्ट करायचे. ओके, कारण सगळीकडे डिनोमिनेटरला काय तर 5 आहे. मग जस्ट मी ओके येलो कलरचा पेन सिलेक्ट केला. आता मी काय केलं इथे बघा, इथे 1 2 3 4 आणि हा झाला माझा 5. ओके, त्याच्यानंतर 1 2 3 4 आणि हा झाला माझ्यासाठी 5. त्याच्यानंतर परत 1 2 3 4 आणि 5. आता मला काउंट करायचं, मला किती पाहिजे मला नंबर इकडे 7/5. तर मग बघा हा झाला 1, हा झाला 2, हा झाला 3 4 5 6 7, इथे झाला 7. सो हा माझ्यासाठी काय झाला 7/5. ओके, त्याच्यानंतर पुढे -2/5 दिलंय, -2, मग इथे काय येईल, इथे येईल -1, इथे येईल -2, इथे येईल 3 4 5. सो इथे काय म्हटलं -1 -2, सो -2 इथे आलं, सो -2/5. तिसरं दिले -4/5, मग इथे जर 2 आला असेल तर इथे 3 येईल, इथे 4 येईल, सो इथे काय येईल -4/5. सो जस्ट इतकी सिंपल लाईनिंग आहे. जस्ट आपल्याला काय करायचं की दोन पार्टमध्ये किती ग्रुप बनवायचे हे कळायला पाहिजे. आणि ते कुठे असतं तर डिनोमिनेटरला असतं. जर डिनोमिनेटरला तुम्ही जर बघितलं किती नंबर आहे तर त्या नंबरवरून तुम्ही त्याचे पार्ट करू शकता. ओके, सोपं आहे की नाही विद्यार्थी मित्रांनो? ओके, बघा पुढे बघूया आपण. बघा पुढचा आपल्याला क्वेश्चन दिलाय -5/8 आणि दुसरा दिलाय 11/8. काय करावं लागेल, सिंपल तीच टेक्निक, अगोदर लाईन ड्रॉ करून घ्यायची.
ओके, सपोज मी ही लाईन ड्रॉ केली आहे, इथे टाकलाय 0, इथे सपोज टाकला 1, इथे टाकला सपोज 2, त्याच्यानंतर इथे टाकला -1, इथे टाकला मायनस. ओके, आता बघा, आता मला एका नंबरमध्ये किती पार्टमध्ये डिवाइड करायचंय, किती पार्टमध्ये डिवाइड करायचंय, तर जितकं डिनोमिनेटरला असेल तितकं. किती डिनोमिनेटरला, तर 8 आहे. सो 8 पार्ट करायचे. बघा मग 1 2 3 4 5 6 7 आणि 8. ओके, परत 1 2 3 4 5 6 7 आणि 8. हे अंतर सारखं पाहिजे सगळ्यांचं. त्याच्यानंतर इकडे तुम्ही पट्टी लावून किंवा स्केल लावून सुद्धा तिथे काढू शकता. आता माझ्याकडे मी इथे लॅपटॉपवरती पट्टी लावू नाही शकत, सो त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू नाही शकत इथे. मात्र तुम्ही जेव्हा ड्रॉ करत असाल एक्झाममध्ये किंवा नोटबुकमध्ये, तर तेव्हा तुम्ही पट्टी लावून सारख्या मापावरती खुणा करू शकता. ओके, सो इकडे बघा, इकडे परत जर केलं आपल्याला किती करायचे, 8 करायचे. सो 1 -1 -2 -3 -4 -5 -6 -7 अँड -8. इकडे परत करू -1 -2 -3 -4 -5 -6 -7 आणि हा झाला 8. आता बघा आपल्याला सॉल्व्ह करणं खूप सोपं आहे. आपण नंबर टाकून घेतले, पार्ट डिवाइड करून घेतले. आता नंबर काउंट करूया. आपल्याला पहिला पॉझिटिव्ह कडे बघू किती आहे, 11/8. सो 11 काउंट करायचे दोन, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. सो ही जी लाइनिंग आहे तर ही किती आहे, तर ही आहे 11/8. आता -5/8 करायचं बघा, -1 -2 -3 -4 -5. सो ही जी लाईन झाली तर ही काय झाली, -5/8. सिम्पल आहे की नाही विद्यार्थी मित्रांनो? अशीच तुम्ही प्रॅक्टिस करा. Practice make man perfect. So विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जितकी प्रॅक्टिस कराल तितके तुम्ही परफेक्ट व्हाल. आणि आज हे आपलं पहिलं लेक्चर आहे, अशी शिकायला खूप मजा येणार आहे. खूप सिम्पल सिम्पल ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करा Biokiran या यूट्यूब चॅनलला आणि डाउनलोड करा Biokiran हे ॲप प्ले स्टोअरवरून. ओके, बघूया पुढे काय. बघा पुढचं एक एक्झाम्पल दिलं आपल्याला. काय म्हटलं त्यांनी, 11/10 and -17/10. So एका पार्टमध्ये आपल्याला 10, म्हणजे दोन नंबरमध्ये आपल्याला 10 पार्ट मध्ये डिव्हाइड करायचे तेवढी जागा, म्हणजे आपल्याला थोडंसं नंबर दूरवरती काढावे लागतील. बघा मी काय करतो, एक लाईन ड्रॉ करून घेतो अगोदर. सो मी एक घेतली लाईन ड्रॉ करून. ओके, आता मी लाईन ड्रॉ केली, त्याच्यानंतर मध्ये टाकला 0, त्याच्यानंतर मी इथे टाकला सपोज 1, इथे टाकला सपोज नंबर 2, त्याच्यानंतर इथे टाकला मी -1 आणि इथे टाकला सपोज -2. ओके, आता बघा मला एका पार्टमध्ये किती डिवाइड करायचे, 10 10 डिवाइड करायचे. मग बघा मी आता डिवाइड करून घेतो. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्याच्यानंतर परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, परत इकडे करू मी. सो -1 -2 -3 -4 -5 -6 7 8 9 and 10. तर इथे माझे मी डायरेक्टली अंदाजे करतोय, त्याच्यामुळे इथे सारखे येत नाहीये, मात्र तुम्ही सारखे पाठ करायचे. त्याच्यानंतर इकडे परत 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. ओके, तर आपल्याला इथे 0 आहे, इथे काय येईल मग 0/10. आपल्याला 0 तर नाहीच पाहिजे, आपल्याला किती पाहिजे, 13/10 पाहिजे. मग बघा इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, 10 म्हणजे 1 आहे. सो आपल्याला पुढे जायचं 13 पर्यंत. मग परत पुढे काउंट करायचं. सो 11 12 13. सो आपली ही जी लाईन आहे, तर ही काय आहे 13/10. आता पुढे आपण मायनसकडे बघूया. 17, -17 आहे, म्हणजे इकडे तर येणार नाही, इकडे येईल 0च्या इकडच्या साईडला, कारण इकडे निगेटिव्ह आहे. मग बघूया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17. सो ही जी नंबर आहे आपला, तर हा काय झाला -17/10. सो आपल्याला असं ड्रॉ करता येऊ शकतो. बघा किती सोपं आहे, खूप सिंपल आहे विद्यार्थी मित्रांनो. 8 स्टँडर्ड बिलकुल अवघड नाही आहे. हळूहळू मी तुम्हाला सगळं शिकवणार आहे विथ सिंपल ट्रिक. बघा आता एक लास्ट क्वेश्चन आहे, एवढा एक बघूया, त्याच्यानंतर आपण आपल्याला लेक्चर स्टॉप करू. बघा खूप सोपा क्वेश्चन आहे, असा क्वेश्चन सुद्धा तुम्हाला विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये. Observe the number line and answer the question.
काय दिले आपल्याला? एक लाईन दिली बघा, इथे लाईन दिली, इथे 0 दिलाय, त्याच्यानंतर 1 2 3 4 पार्ट केलेत आणि परत इथे 1 दिलाय. परत बघा 1 2 3 4 पार्ट केलेत, इथे 2 दिला, परत 1 2 3 4 पार्ट केले, इथे 3 दिला. तसंच इकडच्या साईडला आपण जसं काढलं होतं तसंच 1 2 3 4 इथे -1 दिला, परत 1 2 3 4 इथे -2 दिला, 1 2 3 4 इथे -3 दिला. आणि आपल्याला ही लाईन बघून काही क्वेश्चनचे आन्सर द्यायचे. बघा पहिला क्वेश्चन काय, which number is indicated by point B. आता पॉईंट बी कुठे आहे बघा, तर पॉईंट इथे बी आहे. ओके, पॉईंट बी इथे. मग आपल्याला काय करायचं सिम्पल, तर आपल्याला हे तर कळालंय की एकामध्ये किती पार्ट केलेत. सो फर्स्टचा आन्सर देतोय मी इथे, एकामध्ये किती पार्ट केलेत तर 4 केलेत, म्हणजे डिनॉमिनेटरला काय असेल 4. ओके, आता बघा वरती काय असेल तर बघा आपण काय काउंट करायचं, इथून नंबर काउंट करायचं. बघा इथे काय येईल मग -1 -2 -3 -4 -5 -6 -7 -8 -9 -10. सो इथे काय असेल -10. सो -10/4 हा आपला झाला बीचा नंबर. बघा परत काउंट करून बघूया, 1 -1 2 3 4 5 6 7 8 9 10. सो इथे काय येईल -10/4. सो आपल्या फर्स्टचा आन्सर काय असेल -10/4. त्याच्यानंतर पुढे बघूया, which point indicate the number of 1 3/4, 1 into आहे. सो आपल्याला इथे हे कसं सॉल्व्ह करायचं माहिती आहे. बघा मी इथे 2चा नंबर घेतो डायरेक्ट. सो असं दिलंय त्यांनी 3.4, 1 मल्टिप्लाय, पण 1 मल्टिप्लाय असा नाही करायचा, 1 मल्टिप्लाय असा करावा लागतो, 4 1 जा 4 प्लस 3. सो किती झाले मग, सो 1 4 1 जा 4 प्लस 3 5 6 7. सो हा नंबर आपण असा लिहू शकतो 7/4. Is it right? आता 7/4 मध्ये कुठला नंबर आहे बघूया आपण. सो 1 2 3 4 5 6 7. सो कुठला आहे, इथे काय आलं, इथे आलं 1, इथे आलं 2, इथे आलं 3 4 5 6 आणि 7. सो आपला नंबर काय दिसतोय, कुठला कुठला नंबर दिसतोय, सो इंडिकेट सी. सो सेकंडचा आन्सर काय झालं, सी. त्याच्यानंतर आपला थर्ड क्वेश्चन आहे. थर्ड क्वेश्चन काय दिलं, state whether the statement the point D. Okay, आपल्याला पॉईंट डी बद्दल विचारलंय. So point D denote the number 5/2 is true or false. Okay, D 5/2 आहे किंवा नाही ते बघायचं. ओके, तर डी नंबर, तर डी नंबरची एकदा व्हॅल्यू काढून घेऊ आपण. किती दिलंय बघा, इथे दिलंय 1, इथे दिलं 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, so 10 upon ओके, एकामध्ये किती पार्ट आहे? So 1 2 3 4. Okay, so 4 part आहे. मग जर मी याला दोन्हीला पण 2 ने डिवाइड केलं, सो 2 5 जा 10 अँड 2 2 जा 4. सो आपला आन्सर काय आलं? 5:2. So 5:2, that is the true. So हे काय आहे? हे it is the true. So आपला आन्सर काय आलं? ट्रू. ओके, सो इतके सिम्पल क्वेश्चन विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला असतात. ओके, thank you. तुम्हाला असा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर Biokiran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेले व्हिडिओ लगेच कळतील. त्याचबरोबर प्ले स्टोअरवरती जाऊन Biokiran हे ॲप डाउनलोड करा. त्याचबरोबर तुम्ही मला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती, सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती कनेक्ट होऊ शकता. तुमचे काही डाऊट असेल, तुमच्या काही शंका असेल, तुम्हाला करिअरबद्दल काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला या सोबत दिलेल्या स्क्रीनवरती असलेल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम आणि टेलिग्राम यावरती तुम्ही Biokiran ऑफिशियल सर्च करून मला तुम्ही मेसेज करू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर मी इथे स्क्रीनवरती दिलेला आहे, तर त्या व्हॉट्सअपवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, हॅपी लर्निंग.